आज आमच्या घरी होतं गणपती बाप्पांचं आगमन. इथे यांचं डेकोरेशन चालू आहे आणि मी पण साडी नेसून घेतली, घाईघाई तशीच गुंडाळून घेतली आणि इथे डेकोरेशन झालं आहे. डेकोरेशन असं सिम्पलच केलं आहे. आमच्या लग्नाला 4 वर्ष झाली आहे, पण गणपती आम्ही पहिल्यांदाच बसवला आहे. 3 वर्ष आम्ही भाड्याच्या घरात होतो म्हणून गणपती गावाकडच्या घरी बसवत होते, पण आता आम्ही स्वतःचं घर घेतलंय म्हणून स्वतःच्या घरात गणपती बाप्पांचं आगमन केलं. माझी तर ही पहिलीच वेळ आहे गणपती बसवण्याची, कारण माहेरी पण गणपती नव्हते बसवत आणि लग्न झाल्यावर पण 4 वर्षे नाही बसवले, म्हणून हा पहिलाच अनुभव होता माझा. जसं की थोडंफार माहीत होतं तशी आपल्या साधेपणाने पूजा मांडली, घट बसवला, अथर्व शीर्ष म्हणून गणपती बाप्पांचं पंचामृताने अभिषेक केला, घरीच यांच्या हातून आचमन केले, गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि काही चुकलं असेल तर हात जोडून माफी पण मागितली. देव काही जास्त बारीक पाहत नाही. माझ्या मते देवावर श्रद्धा आणि भक्ती असणं अधिक महत्त्वाचे असते. बाकी तर देव सगळं सांभाळून घेतो. आम्ही भक्तिभावाने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली. प्राणप्रतिष्ठा केल्यावर असं वाटू लागले की जसे आपल्या घरातील एक मेंबर वाढला आहे. पाहुणे आल्यावर कसं घर अगदी गजबजून जातं तसंच आम्हाला वाटत होतं. काही लोकांचं असतं की ही गोष्ट अशीच व्हायला पाहिजे, देवाला नैवेद्याला हा पुरणपोळीचाच पाहिजे, देवाला हीच गोष्ट पाहिजे, नाही तर देवाचा कोप होतो. मी काहीही असं मानत नाही. देव कधीही आपल्या भक्तांवर कोपत नसतो. देव कधीही कोणाचं वाईट करत नसतो. आपण देवाची लेकरं आहोत आणि देव कधीही लेकरांचं अनिष्ट करत नसतो. आपल्या संग जे वाईट होतं ते आपल्या कर्मांवर आधारित असते. आपण देवावर प्रेम केले तर देवही आपल्यावर प्रेम करतो. देवाचे आपल्यावर सदैव लक्ष राहते. देवाचे स्मरण करा आणि चांगले कर्म करा. कोणाचेही वाईट करू नका, कोणाबद्दलही वाईट बोलू नका. नाहीतर काही लोक असतात देवदेव करतात पण लोकांचं वाईट करतात, लोकांचं वाईट इच्छिता. अशाने देवाचा कधीही आपल्याला आशीर्वाद भेटत नसतो. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती बसवली आणि बाप्पाची मनोभावे आरती केली. घरात खूप पॉझिटिव्ह एनर्जी जाणवत होती, मनाला पण खूप प्रसन्न वाटत होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.